My favourite breakfast, Turkish eggs. Hi, मी SAMPADA ASEEM आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज चवीने खाणार पण फिट राहणार मध्ये मी बनवणार आहे मला सगळ्यात जास्त आवडणारी एक ब्रेकफास्ट रेसिपी. हा लिटरली माझा सगळ्यात आवडीचा ब्रेकफास्ट आहे आणि मुळातच ही रेसिपी इतकी हेल्दी आहे ना की त्यामध्ये मला फारसे काहीच बदल करावे लागत नाहीयेत. मी जस्ट लसूण एक पाकळी सोलून घेते की झाली माझी तयारी. मी तुम्हाला दाखवते काय काय लागतंय ते. हा जो अंड्याचा प्रकार आहे ना तो अप्रतिम बनतो आणि ज्यांना अंड्याचा वास आवडत नाही किंवा ऑमलेट आवडत नाही त्यांनी तर हा नक्की करून बघा. अंडी खाण्याचा हा बेस्ट मार्ग आहे. यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. साधं लाल तिखट, मी काश्मीरी वापरते कारण मला फारसं तिखट आवडत नाही. बटर, नॉर्मल अनसॉल्टेड बटर वापरते आहे मी. आणि लसूण, लसूण जस्ट एक किंवा दोन पाकळ्या, that's it, फार लसूण सुद्धा लागणार नाही. आणि दही, आज मी ग्रीक योगर्ट वापरते कारण माझ्याकडे होतं, पण आपलं घरचं जे दही असतं ना ते जस्ट एक पंधरा मिनिट टांगून ठेवून जितकं घट्ट होतं ना तितकं घट्ट दही घेऊन ते फेटलं की हे आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्याचा बेस आणि वरचा सॉस जो आहे तो बनवण्यासाठी. आणि अंडी करण्याची एक वेगळी पद्धत आहे, त्याला अंड पोच करणं असं म्हणतात. ते कसं करायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. पण मी अंड आत्ता बाहेर काढलेलं नाहीये कारण ते डायरेक्ट फ्रीजमधलं काढून जर वापरलं तर ते परफेक्टली पोच्ड एग आपल्याला मिळतं. सो अंडी स्टील फ्रीजमध्ये आहेत, ती मी नंतर काढणार आहे. आणि let's start. सगळ्यात आधी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला अंड शिजवून घ्यायचंय. पाणी उकळेपर्यंत आता आपल्याला तो बटरचा जो सॉस बनवायचा आहे तो बनवून घेऊया, कारण तो सर्व्ह करण्याच्या वेळेस थंड व्हायला हवा. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये घ्यायचं एक चमचा ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल तापल्यानंतर त्याच्यामध्ये ऍड करायचं एक चमचा बटर. हे ऑलिव्ह ऑइल ऑप्शनल आहे हा, याच्याऐवजी तुम्ही पूर्ण दोन चमचे बटर सुद्धा वापरू शकता. बाय the way, हे जे पंजाब सिंधचं बटर आहे ना ते तुम्ही आता बघितलं तसं अगदी घरच्यासारखं आहे. घरचं म्हशीचं लोणी जसं लागतं तसं लागतं. त्यामुळे हे जर तुमच्या आजूबाजूला अवेलेबल असेल तर नक्की ट्राय करा, हायली रेकमेंडेड. हा इतका सगळा सॉस आपण एकटे खाणार नाही आहोत, डोंट वरी, नाहीतर किती तूप किती बटर असं वाटेल तुम्हाला. आपण लिटरली एक अर्धा चमचाच खाणार आहे, सो don't वरी. हे दोन्ही असं चांगलं तापलं ना की गॅस अगदी मंद करायचा आणि मग ऍड करायचं लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार ऍड करायचं आणि लगेच हलवून गॅस बंद करून टाकायचा. लाल तिखट जळू द्यायचं नाही. That's it, sauce तयार आहे.
लिटरली एका मिनिटात होतो हा. आता सॉस झालेला आहे. आता आपण टर्किश एग्सचा योगर्ट बेस, दह्याचा जो बेस आहे तो तयार करून घेऊया. त्यात एक चार चमचे दही. आता याच्यामध्ये लसणाची अशी एक पाकळी खिसून घालायची, तुमच्या आवडीनुसार, पण हा अत्यंत सौम्य पदार्थ आहे त्यामुळे असा फार लसूण घालून चालत नाही. अगदी एक पाकळी is more than enough इतक्या योगर्टसाठी. मी आता हे घालून चव बघणार, मला जर वाटलं की अजून गरज आहे तर जास्तीचा घालेन. मीठ पण जपून, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हम्म मला एखादी पाकळी अजून चालणार आहे. मी थोडासा लसूण वाढवते. लसूण पाकळी थोडीशी छोटी होती त्यामुळे मी दुसरी सुद्धा ऍड करते. झालेलं आहे आपला हा योगर्ट बेस. इतकंच करायचं होतं, बाकी काही नाही. याच्यामध्ये शेपू सुद्धा ऍड करतात, डिल. आपल्याकडे शेपू भरपूर मिळतो त्यामुळे आपण डायरेक्ट भाजी वगैरे करतो ना, पण युरोपमध्ये किंवा युएसए मध्ये ते मसाल्यासारखा डिल वापरतात. त्यामुळे आपण जशी कोथिंबीर घालतो तसं याच्यामध्ये शेपू घालायचा असतो. पण आज माझ्याकडे नेमका शेपू नाहीये त्यामुळे मी नाही घालू शकत आहे. शेपू नाहीये म्हणून मी थोडीशी कोथिंबीर चिरून घालते. आता आपलं हे योगर्ट पण तयार आहे. आता आपण मेन काम करायला घेऊया, पोच्ड एग्स.
हे अंड मी आत्ता फ्रीजमधून काढलंय हां, आधी काढून ठेवू नका. ते फोडायचं आणि आधी एका गाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे त्यातल्या व्हाईट पार्टमधला जो जास्त रनी भाग असतो ना तो गाळणीतून खाली पडू द्यायचा, म्हणजे ते पोच होताना त्याचे धागे धागे कमी निघतात आणि राहिलेला वरचा भाग जो आहे तो दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. थोडंसंच राहतं खाली, फार नाही राहत, आणि ते नंतर तुम्ही ऑमलेटमध्ये वगैरे वापरूच शकता.
माझा पहिला प्रयत्न जरासा फसलाच, म्हणजे तसा बरा झाला होता पण not perfect.
हे एग्स पोच करणं जे आहे ना, it's a technique, okay. हे दिसतं तितकं सोपं नाही, थोडीशी प्रॅक्टिस लागते. माझं जरा ठीकठाक झाल्यामुळेच मी आता असीमला बोलवून आणणार आहे. He is a pro. Aseem. आता पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि ते असं ढवळून त्याच्यामध्ये एक भोवरा तयार करून घ्यायचा. फार जोरात हलवू नका, तो असा संथ गतीचा भोवरा करून नंतर त्याच्यामध्ये ते अंड सोडून द्यायचं. ते असं फिरत फिरत राहायला पाहिजे, म्हणजे ते हळूहळू एक शिजत शिजत एकत्र व्हायला लागतं आणि हळूहळू तळाशी जातं. आता ते शिजतंय, साधारण एक तीन ते चार मिनिट लागतात. खूप जास्त हार्ड बॉईल करतो तसं करायचं नाहीये, ते सॉफ्ट राहायला हवं. कमीत कमी शिजवायचं आणि त्याचा आतला जो योक आहे तो सुद्धा शिजला तर पाहिजे पण रनी राहायला पाहिजे. अशा पद्धतीने ते शिजवून घ्यायचं. आता ते सेटल होतंय बघा हळूहळू हळू खाली झालेलं आहे. आता ते हळूच काढून घ्यायचं. हे अगदी हळूवार करावं लागतं. आणि हे बघा तो योक आतला कसा जिगली आहे ना, हे असंच व्हायला हवं.
हे दुसरं. आणि आता दोन्ही एग्स पोच करून झाल्यानंतर आपण करूया त्याचं प्लेटिंग. सगळ्यात आधी बेसला दही घ्यायचं, तीन चार चमचे दही घेऊन ते चांगलं पसरवून घ्यायचं प्लेटमध्ये आणि नंतर त्याच्यावर घालायचे आपण पोच करून घेतलेले दोन्ही एग्स. आणि सगळ्यात शेवटी या डिशची जान असणारा बटर सॉस एक चमचाभरच घातलेला आहे मी.
Ready. Best eggs ever. Cheese लागत नाही, काही नाही, जस्ट दही आणि अंड. Can you imagine? आता मी जाणार आहे ब्रेड टोस्ट करून खायला. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.